मित्रांनो, चला आज आम्ही चाललेलो आहोत इकडे वाघबीळला. कोंडेश्वरच्या रस्त्याने जुईलीहून आल्यानंतर आपण भोज गावातून वराडे गावाकडे आलो. वराडे गावातून आपण इकडे नंतर आपण सावरोली गावात येतो. सावरोली गावातून आपल्याला वाघबीळला जायला रस्ता आहे. किती सुंदर रस्ता आहे, पण वळणा वळणाच आहे. व्यवस्थित वाट चालवावी. सकाळचं जीवन बघाय, पाणी आणायचं सुरुवात. जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. हे बघा, तावलीचा मागचा तावली पूर्ण ह्या ढगात झाकल्या गेलेल्या आहेत, बघू शकतात. आज आम्ही सावर्ली गावात आलो. सावर्ली गावातलं हे सकाळचं जीवन बघा. हे सगळे पाणी भरताय विहिरीवरून. इथे कपडे धुण्याचं काम चालू आहे महिला मंडळांचं. हे आज आमच्यासोबत आले सचिन पवार आणि PS साहेब.
बरोबर ना तिथं.
जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. आज आम्ही आलो होतो सावर्ली गावामध्ये आणि सावर्ली गावातले सकाळचं जनजीवन बघा कसं आहे. पाणी इकडे कपडे धुतात महिला मंडळ आणि हे गावातले पाणी पिण्यासाठी बघा, म्हणजे आपण किती सुखी आहोत आणि हे लोक कशा पद्धतीने पाणी आणतात. आपल्याला घरात नळाला पाणी येतं, आपण ते पाणी जपून वापरत नाही. म्हणून पाण्याचं महत्त्व आज आपण ग्रामीण भागात बघू शकतो. पावसाळ्याच्या काळात त्यांना विहिरीवरून पाणी आणावं लागतं, म्हणून पाणी जपून वापरा. आणि निसर्गाची कशी किमया आहे ती बघू शकता तुम्ही. आणि हा निसर्ग बघा, तिकडे मागे तावलीचा सुळका. बाबा आहे आमच्यासोबत आज येणार आहे गाईड म्हणून. तुम्हाला एक याच्यावर घेऊ का गाडी? चाललो आज आम्ही सावरली म्हणून वाघबीळ करता. सोबत घेतले आम्ही गाईड म्हणून ते काका लोकलचे, कारण की रस्ता अशा जंगलामध्ये रस्ता चुकण्याची खूप दाट शक्यता असते, म्हणून लोकलचा आपण स्थानिक माणूस घेतला की लवकरच आपण त्या ठिकाणावर पोचू शकतो.
आम्हाला टार्गेट एकदा दाखवलं ना, आता हे तुम्ही सांगतो का तुम्हाला, मी 2 वर्ष झाली.
हे समोर दिसतं ते पाणी येत आहे झरण्यातून, तेच वाघबिळाचं पाणी, ते तिथूनच ते झरणे वाघबीळ. चला आता मी चाललो तिकडे वाघबिळासाठी. पाऊस आलेला आहे, पावसाचं आगमन झालेलं आहे. हा भारी रस्ता आहे.
पावसाचं आगमन झालेलं आहे, मस्त पाऊस पडतोय. पावसाचा आवाज ऐकू शकता मित्रांनो तुम्ही. सुंदर. हे बघा मित्रांनो, कसा हा धबधबा, मस्त पाणी वाहतोय, कसा आवाज आहे पाण्याचा. हाय. हे बघा मित्रांनो, कसा हा पाण्याचा स्रोत आहे. ओढा. वाट चालावी चालावी. चला तर आपण आता जवळ वरती एक ओढा पार केलेला आहे आपण आता. हे मित्रांनो, असा रस्ता आहे जंगलातून. पाऊस चालू झालेला आहे आणि खूप छान वाटतंय. सोबत आमचे सचिन पवार मित्र ते चालले पुढे. हे बघा मित्रांनो, कसा हा नजारा बघा पाण्याचा.
अहो, आता कमी आहे, हे.
हे आमच्या सोबत आमचे काका आहे, उघडे काका. काका हे सोबत आमच्या उघडे काका घेऊन आलेले त्यांना आम्ही गाईड म्हणून.
पावसाळ्यात रिस्क नाही घ्यायची.
आणि आमचे सर इकडे मेजर, आमचे पवार मेजर. अशा दुसऱ्या वड्यातून आम्ही पार करून आता तिकडे चाललेलो आहोत वाघबीळला. तर ते बघा कसा नजारा आहे.
बघा मित्रांनो, मित्रांनो हे बघा कसे हे मुळीने ह्याला कसं हे वेढलंय निसर्ग बघा. हे झाड आपण असं वरती चालत आल्यानंतर दोन वडे पार केलेले. आता वाजलेले आहेत 9:45. हा असा रस्ता आहे, बघू शकता मित्रांनो. वेगळी वेगळी झाडं, मस्त नजारा. हे खाते का हो काका? याला खातात का? हे बियाच्यासारखं, बेलासारखंच आहे. वरती आल्यानंतर हे बघा केवढी मोठी शिळा आहे दगडाची. अव्वा बघा, हर हर महादेव. चला चला चला, हा आलाय वाघबीळ, आलाय आपला. आपला जो तुम्ही वाट बघत होते वाघबिळाची, वाघबीळ तर लाईव्ह दर्शन घेत आहोत आपण आता. बघा कसा नजारा आहे. पाऊस आल्यामुळे वातावरण प्रफुल्लित झालेलं आहे, सगळीकडे पाणीच पाणी, धबधबा धो धो वाहतोय. आणि आता एन्जॉय करायला चाललेले आमचे मेजर. <laughs> ते ते वाघबीळ आहे, ते बीळ आहे, हा बीळ, हा बीळ आहे मित्रांनो, बघू शकतात. चला, त्याला वाघबीळ म्हणतात. तसं आपल्या ठाण्याला एक वाघबीळ आहे, हा एक वाघबीळ आहे बदलापूरचा. हे बघा असं इथे सांभाळून जा इथे इथे, कारण की आता हे पाण्यामुळे शेवळ आलेले आहेत. सावकाश आपलं खाली बघून जा. आणि हे बघा, चला का हे वरती पडतोय धबधबा. आमचे पवार मेजर आतमध्ये गेलेले आहे बघा. आणि हे इथे आतमध्ये आपण जाणार आहोत. जा जा जा.
आहे का वाघोबा? आहे का <laughs> वाघ? आहे का वाघ? <laughs> इकडे घ्या असं असं पकडून आम्ही दिसलं पाहिजे हा. बोट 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 बोट. म्हणून मित्रांनो, वाघ वाघाच्या रांगा ठिकाण वाघ. शंभो, हर हर महादेव, हर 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 शंभो शंभो महादेवा हर हर. आणि ते आपलं बदलापूर तिकडे बघू शकता, तिकडे बदलापूर शहर. हा, आणि मित्रांनो, इथे एक बीळ आहे थोडासा. पाण्याचा आवाज बघू शकता धबधबा पडताना. किती दिवसांनी आम्हाला वाट बघत होतो आम्ही बदलापूरून यायची याची किंवा चला Wagbil वाघबीळ. आम्ही आज योग आला सचिन पवार मेजर सोबत आणि स्थानिक आमचे उघडे काका, त्यांच्यामुळे आम्ही बघू शकलो हा नजारा. खूप सुंदर, अतिप्रतिम. या असा रस्ता खाली आला आहे, इथं जाऊ शकतो आपण. बघा मित्रांनो, काका बघा इकडं साहेब. हर हर महादेव. बघा मित्रांनो, केवढा मोठा दगड आहे हा आणि हे जंगल.
अल्पोहार चालू झालेला आहे. ठाण्यावरून केळी आणलेली आहे, ठाण्यावरून. <laughs> बदलापूरचीच केळी आपली.
नाही रे बाबा, बदलापूर.
<laughs>
बदलापूरची पण वाटली.
किती वाजलेले? आता वाजलेले 10. मित्रांनो, आम्ही करत आहोत केळ्यासोबत केळा नाश्ता. या मित्रांनो, निसर्गरम्य ठिकाणी सफरचंद खाण्यासाठी. हा बघा, उघडे काका पण खात आहे सफरचंद.
मम्मीला सांग कोंबडा बनवून घे. कोंबडा.
मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही बदलापूर शहर. आम्ही आज जुवली, दहिवली आणि परत कोंडेश्वरच्या मार्गे ते आपल्या वराडे आणि सावरवली गावातून आलो होतो. तसेच तिथे आल्यानंतर आपण असं या मार्गाने आपण वाघबीळ आलो. वाघबीळचा हा धबधबा, आतमध्ये वाघबीळ आणि हा नजारा. मागे ताहुली, ताहुली हा सगळा ढगाच्या आड लपलेला आहे. त्याच्या पलीकडे मलंगगड. आता मित्रांनो, आम्ही वाघबीळ ह्याचा धबधबा आणि वाघबीळ बघून आता वरती निघालो आहोत ताहुली करता. समोर आपल्याला दिसतोय ताहुली. पाऊस थोडा कमी झालेला आहे आणि जंगली रस्ता आहे. सोबत आमच्या हा उघडे काका आहे. बघू आता काकाला माहिती आहे रस्ता. काका, कुठे यायचं?
तिकडे नाही.
इकडे यायचं बोलतो. हे समोर दिसतो हा रस्ता.
हा रस्ता.
आणि काका आमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही.
उगाळला नाही सर.
भाऊचं आगमन झालंय परत. हे बघा, इकडे एक मस्त एक ओढा आहे, धबधबा. खूप छान आहे नजारा इकडे.
चौकात वर थोडा ना.
त्यानंतर आपण हे परत हा एक ओढा, एक धबधबा टाईप तिकडून आपण आता चाललो आहोत ताहुलीला. मागे आपल्याला ताहुली, मस्त नजारा. आता मित्रांनो, खाली चाललोय आम्ही थोडंसं ताहुलीसाठी. आज जवळपास ताहुली हो शक्यता आहे ताहुली पूर्ण होण्याचा, कारण की सचिन पवार साहेब आहे, लोकलचे याड उघडे मेजर आहे, उघडे साहेब आहे, काका साहेब आहे. आणि हे असा रस्ता आता पावसामुळे घसारडा झालेला आहे. थोडं सावकाश पाय टाका, झाडाला पकडा, झाडाची ग्रीप घ्या.
हळूहळू चालले सर आमचे. आमचे जवान उतरताना खाली व्यवस्थित.
संडे संडे संडे.
आजचा नंबर एक ट्रेक. काय भारी लय भारी. काका इकडे छत्री बघू द्या. बघा ताहुली कसा वाट बघतोय आपला.
सावली तो एक आहे.
ते का मागे तो? हा हा इकडे इकडे इकडे.
कुठला आहे? हा आहे का? हा आहे तावली.
हा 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 काय सुळके, हे तीन सुळके, हे तीन सुळके तावली. चला आज पूर्ण
इथे काय असं बघण्यासारखं वर?
हा निसर्ग, हा ताहुली, एक नजारा, एक नंबर नजारा, अति सुंदर, उत्तम, लय भारी. लेस बांधून घ्या सर. हे बघा कसं झाड दगडात काय खडकात उगला हो, पूर्ण बाजूने दगड आहे आणि दगडात याने उगला बघा. <laughs> काय नजारा आहे निसर्ग. कुठे इकडे आहे ते? हो वाव. <laughs> या इकडून, या इकडून, या रस्ता आहे, सरळ रस्ता आहे. बघा कसा भारी आहे नजारा, वरती ताहुली, ढग आणि ह्या निसर्ग.
मित्रांनो, हा एक रस्ता इकडे आपण वाघबीळला जातो, Wagbil धबधब्याकडे, वाघबीळकडे. आणि हा रस्ता इकडे आपण ताहुलीकडे जाऊ शकतो. हा रस्ता बघा इथे लेफ्ट साईडला Wagbil, राईट साईडला ताहुलीकडे, आणि असा हा रस्ता. मित्रांनो, ह्या साईडला विहीर आहे. गावातलं पाणी सगळे गावकरी इथे पाणी भरतात विहिरीवर. हा त्याला जायला हा लाकडी पूल आणि हा इकडे बघा वडा आहे. त्याला आपण तुम्हाला विहीर दाखवतो गावकऱ्यांची. त्याच्यावर ते 12 महिने इथून पाणी भरतात. इतक्या बदलापूर जवळून, शहर जवळ असताना पण त्यांना पाण्याची सुविधा नाही. आज 19 म्हणजे भारत स्वतंत्र होऊन 1975 झाले, पण ह्या विहिरी इथलंच विहिरीचं पाणी बघा, हे पाणी 12 महिने या विहिरीला आडाला ह्या पाणी असतं. मस्त नितळ क्षार पाणी आहे. पण इथून पाईपलाईन करायला पाहिजे गावकऱ्यासाठी. बिचारे सकाळी सकाळी पाणी आणतात पावसा पाण्यात. बघू शकतो तुम्ही, स्वच्छ पाणी इथे पावऱ्याने पाणी काढतात. हा रस्ता बघायचा मित्रांनो, हे बघा आता आम्ही आलो धनगर धबधबा. हे बघा धनगर धबधबा. भारी नजारा. <laughs> निसर्गापुढे not challenge. बघा कसा मोठा धबधबा आहे.
जय हिंद मित्रांनो, बघा आम्ही आज आलो होतो धनगर धबधबा. बघू शकतात कसा नजारा आहे, खूप छान वातावरण आहे. आणि आमच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. नवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशनसाठी आमच्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. आणि समोर बघत राहा आपला हा व्हिडिओ आणि मजा घ्या, आनंद घ्या निसर्गाची.
मजा लुटा.
कसा धबधबा आहे मित्रांनो, काळजी घ्या.